RTI कार्यकर्ते असलेले विजय कुंभार आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजयजी, Pooja Khedkar जी वादात सापडलेली होती तिचं आता प्रशिक्षण महाराष्ट्रातलं स्थगित करण्यात आलेलं आहे. तिला Mussoorie तल्या प्रशिक्षण केंद्रात बोलावण्यात आलेलं आहे. यावरती आपली काय पहिली प्रतिक्रिया?
जे झालेलं आहे ते चांगलं झालेलं आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी केलेले गोष्टी समोर येत होत्या त्यावरून एकूणच IAS सारख्या प्रतिष्ठित सेवेची प्रतिष्ठा पणाला लागली होती.
हो.
त्यामुळे ही जी कारवाई झाली त्याचं स्वागत केलं पाहिजे, परंतु इथं थांबून चालणार नाही. तर हे संपूर्ण चौकशी आणि जे काही त्यांचं पुढचं करिअर आहे त्याच्यावरही कुठेतरी प्रश्नचिन्ह उमटलंय. त्याच्यामुळे या आणि हे झालं हे फौजदारी गुन्हे आहेत, हे काही केवळ प्रशासकीय हे म्हणून चालणार नाही. त्याच्यामुळे केवळ प्रशासकीय कारवाईवर थांबता कामा नये, तर त्यांच्यावर हे फौजदारी गुन्हेही झाले पाहिजे. केवळ त्यांच्यावर नव्हे तर ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये त्यांना मदत केली किंवा पाठीशी घातलं त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, तरच ते लॉजिकल एंडला गेलं असं म्हणता येईल.
निश्चित. मात्र विजयजी, पूजा खेडकरवरती सध्या जे काही आरोप आहेत म्हणजे UPSC पात्र ठरण्यासाठी OBC प्रमाणपत्र देणं, दिव्यांग सर्टिफिकेट देणं, त्याच्यानंतर जन्मतारीख वेगळी लावणं, या सगळ्या गोष्टींचा नेमका काय परिणाम तिच्यावरती होऊ शकतो?
अटेम्प्ट वाढवून गेलं की
तिला जे ऑफिसर पद मिळालेलं आहे ते देखील जाऊ शकतं पुढे?
ते जाऊ शकतं, ते जाऊ शकतं की जाऊ शकतं असं नव्हे, ते गेलं पाहिजे, कारण तरच या सेवेची प्रतिष्ठा आहे तशी राहील. नाहीतर पुन्हा एकदा नीट सारखं आणि इतर परीक्षांसारखंच याही सेवेकडे बघितलं जाईल. त्या दृष्टीनं यामध्ये संपूर्णपणे कारवाई झाली पाहिजे, त्यांना बडतर्फ करण्यात आलं पाहिजे आणि फौजदारी कारवाई झाली पाहिजे सगळ्यांवरच, तरच कुठेतरी लोकांचा विश्वास वाढेल. कारण या सगळ्या त्यांनी जे काही केलं, अटेम्प्ट वाढवून घेणं असेल, वैद्यकीय परीक्षेला तिकडे न जाणं असेल, कोर्ट कचेऱ्या करणं असेल, याच्यामुळे बराच संशय निर्माण झाला होता या एकूण प्रक्रियेबद्दल.
हो,
त्यामुळे याच्यामध्ये चांगली कारवाई झाली, योग्य कारवाई झाली, फौजदारी गुन्हे दाखल झाले तरच प्रतिष्ठा ती कायम राहील. आणि मला वाटतं ज्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे ते पाहता अशी कारवाई होईल असं आता मानायला हरकत नाहीये.
निश्चित. विजयजी, त्यासोबतच आता पूजा खेडकरला Mussoorie च्या प्रशिक्षण केंद्रात बोलावण्यात आलंय. इकडचं प्रशिक्षण तिचं पूर्ण स्थगित करण्यात आलंय. या पुढे नेमकी कशा पद्धतीनं कारवाई तिच्यावरती केली जाऊ शकते आणि चौकशी कशी तिची होऊ शकते, काय काय घडू शकतं?
मला वाटतं का नाही त्याच्यातला मी काही अभ्यासक नाही, परंतु मला असं वाटतं जेवढं प्रशासकीय थोडंफार जे नॉलेज आहे त्यानुसार की त्यांना तिथे बोलवून त्यांनी घेतलेली सगळी सर्टिफिकेट, त्याची वैधता आणि त्यांनी काय काय गुन्हे केले याचा संपूर्ण अभ्यास करून मग एक त्यांच्यावर असे एकत्रित अशी कारवाई केली जाईल.
हम्म हम्म
कारण त्यांनी म्हणजे नगरचं सर्टिफिकेट झालं असेल किंवा त्यांनी नॉन क्रिमी लेअरचं झालं असेल किंवा त्यांनी इकडे घेतलेले जातीचे प्रमाणपत्र असतील या, आणि त्यांनी जर त्यांच्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांच्या वापरलेल्या कार असतील, त्यांची संपत्ती असतील, या सगळ्यावर कुठेतरी तिथे चौकशी केली जाईल आणि मग त्यांच्यावर कारवाई केली जाईल पुढच्या 7-8 दिवसात असं मला वाटतंय.
हो. हम्म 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 निश्चित विजयजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.